आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
जगप्रसिद्ध देवस्थान असणाऱ्या श्री साईबाबांच्या शिर्डी येथे गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या आनंदानं साजरा होतोय आणि या उत्सवासाठी राज्यासह देशभरामधील भाविक मोठ्या संख्येनं येत आहेत. डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या नेतृत्वाखाली युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पायी दिंडीमध्ये सहभागी होऊन साई भक्तांची सेवा केली आहे. संगमनेर ते शिर्डी दरम्यान युवक काँग्रेसच्या वतीनं गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं पायी दिंडी काढण्यात आली आणि या दिंडीमध्ये कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी पायी चालत साई भजन गात सहभाग घेतला. पुणे, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मुंबई विभागामधनं अनेक दिंड्या संगमनेर मार्गे येत असतात आणि या दिंड्यांच्या समवेत युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पायी दिंडी काढली आहे. त्याचबरोबर डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी या दिंडीमध्ये सहभागी होत विविध साई भक्तांना प्रसाद वाटप केलं, आरोग्य तपासणी यासह विविध व्यवस्थांमध्ये सहभाग घेतला. यावेळी डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्यात की श्रद्धा आणि सबुरीचं प्रतीक असलेले साईबाबा हे सर्वांचे श्रद्धास्थान आहे. संगमनेर तालुक्यासह राज्यभरामधील लाखो भक्तांची साईबाबांवरती मोठी श्रद्धा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्तानं तीन दिवस शिर्डीमध्ये मोठा उत्सव असतो. यासाठी राज्यभरामधनं लाखो साईभक्त येत असतात. संगमनेरवरनं अनेक साईभक्त या ठिकाणी येत असतात. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी साहेब या भक्तांना विविध सुविधा पुरवत आहेत. दिंडीमध्ये सर्व लोक एकत्र मिळून मिसळून भजन गात असतात. पायी दिंडी ही महाराष्ट्राची मोठी परंपरा आहे आणि संस्कृती आहे. यामध्ये भेदभाव नसतो. सर्व धर्म समभाव जपत अनेक जण एकमेकांना माऊली म्हणून हाक मारतात. आषाढी श्रावणाच्या सरी, रिमझिम पाऊस, सर्वत्र हिरवाई आणि साईनामाचा गजर असा हा सुंदर सोहळा जीवनामधील अविस्मरणीय ठेवा असल्याचं त्या म्हणाल्यात. यावेळी विविध ठिकाणी त्यांनी साई भक्तांना खिचडी आणि प्रसादाचं वाटप केलं. त्यासोबतच अनेकांचे आरोग्य तपासणी देखील केली आहे. संगमनेरमधील युवक काँग्रेसचे अनेक पदाधिकाऱ्यांनी या दिंडीमध्ये सहभाग घेऊन शिर्डीमधील उत्सवामध्ये येणाऱ्या साई भक्तांची सेवा केली आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, Parkinson's, एव्हियन अव्हस्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
डॉक्टर अमित रामनाथ ढोले, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.